तिसऱ्या मुंबईच्या दिशेनं M M R D एनं पहिलं पाऊल हे उचललेलं आहे. तिसऱ्या मुंबईच्या हवाई सर्वेक्षणासाठी M M R D A कडून निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. प्रकल्प मार्गी लावण्याच्या दृष्टीनं M M R D A प्रशासनाचं हे पहिलं पाऊल मानलं जात आहे. तर प्रकल्पाचा सविस्तर आराखडा नियोजन प्रस्तावासाठी सल्लागाराचीही नियुक्ती करण्यात येते. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊ. निखिल,
विक्रम, पाहायचं झालं तर mumbai, ठाणे असेल तसेच नवी mumbai असेल या महानगरांमध्ये येणाऱ्या मोठ्या संख्येच्या नागरिकांच्या संख्येमुळे आता जे पायाभूत सुविधांवरील ताण कमी करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय आहे तो घेण्यात येत आहे. यामध्ये पाहायचं झालं तर तिसरी mumbai ही आता वसवण्यात येईल. त्यामुळे अटल सेतू प्रभाव क्षेत्रातील उरण, पेण असेल तसेच panvel तालुक्यातील एकशे चोवीस गावांमध्ये ही तिसरी mumbai उभी करण्याचा जो संपूर्ण मास्टर प्लॅन आहे तो बनवण्यासाठी आता सल्लागार समितीची जी नेमणूक आहे ती करण्यात आलेली आहे. यामध्ये mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने म्हणजे एम एम आर डी एने ही जी संकल्पना आहे ती सुरू केली आहे. त्यामध्ये ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत या सर्व भागाचा सर्वसमावेश मास्टर प्लॅन आहे तो सविस्तर विकास धोरण आहे त्या अनुषंगाने तयार केला जाईल. त्यामुळे तिसरी mumbai आहे ती कुठेतरी वसवण्याचा प्लॅनिंग या ठिकाणी mumbai M M R D A कडून करण्यात येत आहे. यामध्ये जर ही तिसरी mumbai झाली तर मोठ्या प्रमाणात मुंबईवरचा ताण आहे, नवी मुंबईवरचा ताण आहे तो तो देखील कमी होण्यासाठी मदत होणार आहे.
हम्म अगदी
विक्रम.
बरं, धन्यवाद निखिल तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलासाठी.